नमस्कार मित्रांनो, स्त्रीधन आहे वस्तू नाही, नाही मी दासी. स्त्रीधन आहे वस्तू नाही, नाही मी दासी. सकल गुणांचा साठा आहे माझ्या पायाशी. काळोखाचा सावट आता भिरकावून देणार, काळोखाचा सावट आता भिरकावून देणार. सावित्रीचा वसा वारसा आम्ही पुढे नेणार, आम्ही पुढे नेणार. आठ मार्च जागतिक महिला दिन. कैलासवासी अशोकराव जोगदंड चॅरिटेबल ट्रस्ट, आस्था सेवाभावी संस्था, अधिराज मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आणि आपला माणूस सुनील गायकवाड मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आठ मार्च महिला दिनाच्या निमित्ताने सन्मान नारी शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये शिंदे सरांनी महिलांना समर्पित अतिशय सुंदर अशी कविता सादर केली. ऐकूयात शिंदे सरांनी सादर केलेली कविता.
संसाराचा गाडा चालवणारी देवाऱ्यातील माऊली आहे ती. ती जन्माला येतानाच घेऊन येते प्रेम व माया. ती जन्माला घेऊन येते प्रेम व माया. कुठल्याच स्त्रीचा जन्म कधीच जात नाही वाया. बाई, बरोबर आहे ना? कारण आज माझ्या गुरुवर्य भागवत मॅडम, मला त्यांच्या पुढे बोलण्याची संधी मिळाली आहे. स्त्री ही दोन घरांचं, दोन कुटुंबांचं कल्याण करते. एक त्या आपल्या आईचं आणि एक आपल्या सासरचं. सासर माहेर उजळणारी स्त्री एक ज्योत असते. कधी मुलगी, कधी पत्नी, तर कधी आई होत असते. आदिशक्ती तू, आदी शक्ती तू, प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्याची भवानी तू, प्रयत्नांना लागलेली उन्नती तू आणि आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. धन्यवाद.